साताऱ्यात तिरंगी लढतीची शक्यता, purushottam jadhav बंडखोरी करण्याच्या तयारीत. नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खळबळजनक माहिती अशी मिळते की शिवसेना शिंदे गटाचे इथले प्रमुख साताऱ्यातले नेते purushottam jadhav हे बंडखोरीच्या करण्याच्या तयारीत आहेत आणि आमच्या खास Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सूत्रांकडून कळतंय की त्यांनी बंडखोरी करण्याची तयारी चालवली, कारण ते ज्यांचं आत्ता नेतृत्व मानतात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं इकडं या मतदारसंघात पूर्णपणे दुर्लक्ष झालं. तसंच त्यांच्या कर्तृत्वाची दखल न घेता राजकीय पक्षांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर अन्याय झाला अशी त्यांची भावना आहे. एक सामान्य घरातील असल्यामुळे आणि मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, त्यामुळेच माझ्याकडे असं दुर्लक्ष होते, परंतु मी लोकांच्या प्रेमाखातर निवडणूक लढणार असं त्यांनी याआधी स्पष्ट केलं होतं. पण येत्या 2-4 दिवसात नेमकं ते काय करणार आहेत ते स्पष्ट होईल. पण त्यांनी निर्णय घेतला आहे की बंडखोरी करायचीच. आता सातारा मतदारसंघात purushottam jadhav यांनी जर बंडखोरी केली तर त्याचे परिणाम वेगळेच होतील. इथली सगळी गणित कोलमडतील, कारण महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदेंचं नाव जाहीर झालेलं आहे, महायुतीकडून अजून udyanrajeंचं नाव जाहीर झालेलं नाही. परंतु udyanraje गेल्या काही महिन्यांपासून ज्या तडफेनं तयारी करतायत की मी निवडणूक लढवणारच, त्यांनी काही कागदावर गणित केलेत आणि ते सांगतातही तसं की ताकद इथं महायुतीची जास्त आहे वगैरे. त्यांची गणितं अशी आहेत की 2 शिवसेना आमदार, एक शिंदे सॉरी अजित पवार गटाचा आमदार आणि एक भाजपचा आमदार प्लस माझी वैयक्तिक मते, असं त्यांनी गणित त्यांच्या अतिहुशार सल्लागारांच्या तोंडून ऐकून केलं असावं आणि उत्साहात त्यांनी उमेदवारी आपली जाहीर केली असावी. परंतु purushottam jadhav यांनी बंडखोरी केल्यानंतर याचा फटका शशिकांत शिंदेना बसतो जादा की udyanrajeंना, हे पुढच्या काळात स्पष्ट होईल. हे तिघेही उमेदवार कसलेले मल्ल आहेत आणि तिघांनीही पराभवाची चव चाखलेली आहे. purushottam jadhav यांनी 2 वेळा udyanrajeंच्या विरोधात कोण तयार नसताना त्यांनी आव्हान दिलं udyanrajeंना आणि मतं पण चांगली त्यावेळेला मिळवली. कारण त्यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी होती आणि तिथून म्हणजे पुरुषोत्तम जाधवना ही जी मतं मिळाली ती दुर्लक्ष करण्याजोगे निश्चितच नाहीत. त्यानंतर त्यांनी आपला जम सातारा जिल्ह्यात बसवायला सुरुवात केला. काही वेळा त्यांनी आपली भूमिका शिवसेना भाजप अशी बदलली त्या त्या वेळेनुसार, परंतु त्यांनी हिंदुत्ववादाचा मुद्दा सोडला नाही. आता जर त्यांनी ठरवलं आहे की ठरवलं असेल बंडखोरी करायची तर ते हिंदुत्ववादाचा मुद्दा म्यान करतील का? कारण त्यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांचीही भेट घेतली होती आणि तिकडेही प्रयत्न चालू होते असं कळतंय. या तिरंगी लढतीत purushottam jadhav नक्की कशा पद्धतीनं या दोघांची, शशिकांत शिंदे किंवा udyanrajeंची गणित कशी बिघडवतील हे आपण पुढील भागात पाहू. परंतु purushottam jadhav यांचा त्यांचा स्वतःचा तालुका खंडाळा किंवा मतदारसंघ वाई, महाबळेश्वर, सातारा, जावली, कोरेगाव, कराड, पाटण, विशेषतः कराड पाटणमध्ये त्यांना चांगली मते मिळाली होती दोन निवडणुकांमध्ये. त्यामुळे त्यांचा प्रभाव कसा पडेल आणि या तिरंगी लढतीत कशा पद्धतीनं सोंगट्या खेळल्या जातील हे आपल्याला पुढील 3-4 दिवसात कळेल. आपल्यासमोर कोण उमेदवार असेल विरोधातला हे udyanrajeंना माहीत नव्हतं, पण काही नावं त्यांच्यासमोर होती. पण समोर sharad pawar किंवा pruthviraj chavan यांच्यासारखा तगडा उमेदवार असला तर आपला अवघड होईल असं त्यांना वाटलं असेल. परंतु शशिकांत शिंदे हे सुद्धा काही कमी नाहीत आणि ही दोघांची मोठी लढाई होत असताना purushottam jadhav मध्ये आलेत, म्हणजे येणार आहेत, 2 दिवसात आपल्याला कळेल ते. त्यानंतर आता जी ह्या दोघांच्या भोवती जी केंद्रित चर्चा चालली आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ती तिरंगी लढतीची चर्चा सातारकर किंवा महाराष्ट्रात सुरू होईल आणि ही एक नवीनच रंगत राजकारणातील चर्चेची सातारकरांना अनुभवायला मिळेल. नमस्कार.